श्री स्वामी समर्थ. तर इथे तुम्हाला मी शाबुदाना न भिजवता अशी खुसखुशीत अशी रेसिपी म्हणजे साबुदाण्याचे पकोडे, साबुदाणा आणि बटाट्याचे पकोडे अशा पद्धतीने अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होतात हे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं साबुदाण्याचे पकोडे करण्यासाठी मी साबुदाणा न भिजवताही तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर इथं मी पाऊण वाटी साबुदाणा घेतलेला आहे, कच्चा साबुदाणा आहे, न भिजवलेला साबुदाणा आहे. आणि एक बटाटा मी साल काढून पाण्यामध्ये ठेवलेला आहे, काळा पाडू नये काळा पडू नये म्हणून. आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जेवढे तुम्हाला क्वांटिटी लागेल तेवढं तुम्ही घ्यायचं. आता हे बटाटा बाजूला ठेवूया आणि मिरची पण बाजूला ठेवूया. इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये हा साबुदाणा टाकायचा आणि ह्याला बारीक असं आपण दळून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा, साबुदाणा मी इथे दळून घेतलेला आहे, रवाळ असं पीठ झालेलं आहे याचं. आता याच्यामध्ये काय करायचं, हा बटाटा जो घेतलाय ना आपण साल काढून, तो असा चाकूने कट करून ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये असंच आपण जे साबुदाणा मिक्सरमध्ये करून बारीक करून घेतलाय ना त्याच्यामध्ये हा बटाटा असा कट करून टाकायचा. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार टाकला, एक बटाटा टाकले मी कट करून. आता हे दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या ते आपण कट केलेल्या आहेत. आता चवीनुसार तुम्ही कोणतं मीठ वापरता ते टाकू शकता. तुम्ही उपवासाला इथं सेंधे मीठ टाकणार आहे मी, चवीनुसार सेंधे मीठ. आता ह्याला आपण परत एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये काय करायचं, एक दोन तीन चमचे पाणी टाकूया, म्हणजे थोडंसं निघायला अडचण होत नाही, थोडंसं बारीक छान होतं. मी थोडंसं इथं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकल्यामुळं अर्धी वाटी पाणी टाकलं होतं मी, छान असं निघालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बघा, खूप सुंदर ही रेसिपी आहे आणि चव खूप छान लागते, अगदी तोंडाला चव येते. उपवासाला हे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. एक पाच मिनटं ह्याला झाकण ठेवून असंच ठेवूया आणि पाच मिनिटं तर आपल्याला छान हे फुलल्या जातं. इथे पाच मिनटं झालेले आहेत, छान असा साबुदाणा भिजलेला आहे आपला, सॉरी साबुदाणा असं मस्तपैकी फुललेला आहे. हे बघा, बॅटर थोडंसं घट्ट झाल्यामुळे आणखीन थोडंसं पाणी टाकू याच्यामध्ये, अगदी दोन तीन चमचे हे मी पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी असं मिक्स करून घेऊया. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल ना तर टाकू शकता. इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि थोडंसं जिरं टाकून घेऊया, अर्धा चमचा जिरं. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला मस्त आपल्याला मिडियम टू लो गॅसवर छानपैकी असं पकोड्यासारखं भजी आपण कसं तळतो ना त्या पद्धतीनं छान तळून घ्यायचं आहे.
मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं आहे. छान तेल गरम झाले का पाहून घेऊया आणि हे तळून घेऊया. आता हे छान आपलं हे तयार आहे. इथं मी तेल गरम करायला ठेवलं होतं, मी थोडंसं टाकून बघितलेलं आहे. छानपैकी तेल गरम झालेलं आहे. आपण आता छोटे छोटे पकोडे टाकूया याच्यामध्ये. तेल इथं छानपैकी गरम झालेलं आहे. आता छोटे छोटे याच्यात पकोडे आपण टाकून घेऊया. गॅस कमी करायचा टाकताना, जेवढे बसतील ना तेवढे टाकून घ्यायचे. आता ह्याला मस्त गोल्डन कलर येईल तसं तळून घ्यायचं मस्त, म्हणजे खरपूस असे छान असे लागतात. मीडियम टू लो गॅसवर तळायचे आपल्याला. इथे पाहू शकता मी छान गोल्डन होईपर्यंत मी छान आपले पकोडे तळून घेतलेले आहेत. झटपट असे होणारे पकोडे आणि खायला अति सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की मला सांगा. आता हे बघा छान, आता आपण हे बाहेर काढून घेऊया. कुरकुरीत झालेले आहे, चटकन संपतात असे मस्त. हे बघा आवाज पण पहा किती सुंदर येतोय आणि खायला पण छान लागतात. अशा पद्धतीने हे पकोडे सगळे आता तळून घेणार आहे. अगदी दहा मिनिटात हे मस्त आपले पकोडे तयार आहेत, साबुदाणा न भिजवता केलेले. आणि मिरची पण छान तळून घेतलेली आहे इथं मी. थोडंसं शेंदी मीठ टाकायचं मिरचीवर आणि खूप सुंदर असे हे पकोडे लागतात. चला तर मग नंतर भेटूया असाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.